मित्रांनो, आजकाल अनेक लोक वेगवेगळ्या आजारांनी त्रस्त असतात, त्यासाठी ते सतत विविध औषधोपचार करत असतात, पण अनेकांना म्हणावं तसा फरक पडत नाही. सगळे औषधोपचार करून जेव्हा फरक पडत नसेल तेव्हा कुणाकडनं तरी आयुर्वेदिक औषध उपचार पद्धती घेण्याबद्दल सुचवण्यात येते. पण तरी त्यांच्या मनात एक प्रश्न कायम असतो की खरंच Ayurveda इतके प्रभावीपणे काम करत असेल का, आणि करत असेल तर Ayurveda इतके प्रभावीपणे काम करते तरी कसे? तर मित्रांनो, Ayurveda जुनाट रोगावर कसे काम करते ते आपण मागच्या भागात पाहिले, पण त्यापुढे जाऊन आज पाहूयात की Ayurveda नक्की इतके प्रभावी का असते आणि त्याचे सविस्तर उत्तर. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर Kailas Narale, आयुर्वेदाचार्य व पंचकर्म तज्ज्ञ, स्वागत करतो आपल्या व्हिडिओमध्ये, जिथे आज आपण पाहणार आयुर्वेदिक उपचार पद्धती ही प्रभावी का असतात. मित्रांनो, आयुर्वेदिक उपचार प्रभावी का असतात याची काही कारणे आहेत, चला पाहूया. सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे आयुर्वेदिक उपचार पद्धती ही नैसर्गिक आणि सुरक्षित असते. आयुर्वेदिक उपचार पद्धतीमध्ये वनस्पती, खनिज आणि प्राणी उत्पत्तीपासून बनवलेल्या औषधाचा समावेश होतो. यामुळे उपचार सामान्य सुरक्षित मानले जातात, शिवाय त्यांचे दुष्परिणाम देखील कमी असतात. आयुर्वेदिक उपचार पद्धती ही रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यावर आणि नैसर्गिक समतोल राखण्यावर जास्त भर देते. त्याचबरोबर आयुर्वेदिक उपचार पद्धती ही ऊर्जा पातळी वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरते. आयुर्वेदिक उपचार पद्धतीमुळे शरीरातील बऱ्यापैकी अशुद्ध कमी होतात आणि आपल्याला फ्रेश वाटते, तसेच आपली ऊर्जा पातळी देखील वाढते. यानंतरचे महत्त्वाचे कारण म्हणजे आयुर्वेदिक उपचार पद्धतीमध्ये उपचार हे सखोल पद्धतीने केले जातात. म्हणजेच काय तर उपचार हे रोगाच्या मुळाशी जाऊन काम करते, कोणत्याही आजाराला मुळापासून नष्ट करते. यानंतर Ayurveda एक महत्त्वाच्या घटकावर काम करते, तो घटक म्हणजे चिंता आणि ताणतणाव. आज कित्येक असे आजार आहेत जे लोकांना चिंतेमुळे आणि ताणतणावामुळे होतात. Ayurveda चिंता आणि ताणतणावाला नियंत्रणात ठेवते आणि त्यामुळे देखील आयुर्वेदिक उपचार पद्धती प्रभावी ठरते. याचबरोबर अनेक आजाराचे मूळ कशात असेल तर ते पचन संस्थेत. अनेकांना पचनाचे अनेक प्रॉब्लेम असतात आणि जेव्हा पचन व्यवस्थित होत नसेल तेव्हा अनेक व्याधी लोकांना त्रस्त करतात. जेव्हा आयुर्वेदिक उपचार पद्धती आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी विशेष लक्ष देते, ज्यामुळे पचनशक्ती सुधारली जाते. मित्रांनो, याचबरोबर आजकाल सर्वांना एका गोष्टीचा प्रचंड त्रास होतो आणि तो त्रास म्हणजे वाढते वजन. या वाढत्या वजनामुळे कित्येक आजार लोकांना होतात. अनेक आजाराची औषधे घेत असताना त्याचा शरीरावर परिणाम होतो व वजन वाढते. परंतु आयुर्वेदिक उपचार पद्धतीमध्ये वजन वाढत नाही, ही उपचार पद्धती वजन कमी करण्यास उपयुक्त ठरते. आयुर्वेदिक उपचार पद्धती प्रभावी ठरण्याचे आणखी एक महत्त्वाचे कारण म्हणजे दीर्घकालीन उपचार. आयुर्वेदिक उपचारामध्ये जीवनशैली बदल, आहारावर विशेष असा भर दिला जातो, जे की दीर्घकालीन उपचारासाठी उपयुक्त ठरते. तर मित्रांनो, या विविध कारणामुळे आयुर्वेदिक उपचार पद्धती ही कायम प्रभावी ठरते. तेव्हा तुम्हाला देखील कोणताही आजार असेल आणि त्याचा जर कायमचा त्रास संपवायचा असेल तर तुम्ही देखील आयुर्वेदिक उपचार पद्धतीला पसंती द्या.
मित्रांनो, आपले देखील सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा येथे श्री विश्वनिवास आयुर्वेदिक चिकित्सालय व पंचकर्म केंद्र आहे, जिथे संधिवात, आमवात, सोरायसिस, स्त्रियांचे आजार, लठ्ठपणा, गुडघ्याचे आजार, सायटिका, श्वसनाचे आजार अशा विविध आजारावर पंचकर्माच्या प्रभावी उपचार पद्धतीने केले जातात. आपला उपचाराला मिळणारा रिझल्ट पाहून कित्येक लोक आपल्याकडे उपचारासाठी येतात. त्याचबरोबर मित्रांनो, आपण देखील जॉईंट पेनवर मोफत मार्गदर्शन करतो, तेव्हा आजच आमच्याशी संपर्क साधा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग लवकरच आपण भेटूया नवीन विषयासहित. तोपर्यंत निरोगी राहा, स्वस्थ राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.